मेष राशीच्या जीवनात पुढील 3 दिवसांसाठी ग्रहांचा एक असा अविश्वसनीय आणि शक्तिशाली खेळ सुरू झाला आहे, जो केवळ योगायोग नाही, तो ईश्वरी इशारा आहे. तुमच्या नशिबाच्या आकाशात शनी, राहू आणि चंद्राचा त्रिकोणी संयोग एक महायुद्ध पुकारत आहे. हा काळ साधासुधा नसून वर्षानुवर्षे तुमच्या यशाचा मत्सर करणाऱ्या आणि शांतपणे तुम्हाला दुखावत आलेल्या लोकांचे खरे चेहरे उघड करणारा आहे. या ग्रहस्थितीमुळे तुमच्या आयुष्यात एकामागोमाग एक असे 9 मोठे धक्के बसू शकतात. या धक्क्यांची कल्पना येताच मनात भीती आणि अस्वस्थता दाटून येते, कारण ते थेट तुमच्या कामावर, पैशावर आणि नात्यांवर प्रहार करणार आहेत. या पुढील 3 दिवसांत विश्व तुमच्या संयम आणि आत्मविश्वासाची एक अभूतपूर्व कसोटी घेणार आहे. तुमच्या मनात उत्सुकता निर्माण होईल की नेमके कोण तुमच्या पाठीमागे कट रचत आहेत, तुमचा विश्वासघात करणारे ते लोक कोण आहेत जे चेहऱ्यावर हसतात आणि पाठीमागे वार करतात. तुम्हाला कळणार नाही की कोण तुमचे हितचिंतक आहे आणि कोण तुमच्या विनाशाचे कारण. ही नकारात्मक ऊर्जा इतकी प्रभावी असेल की ती तुम्हाला भावनिक आणि मानसिकदृष्ट्या गोंधळात पाडेल. म्हणूनच हा व्हिडिओ दुर्लक्ष करून चालणार नाही. उलट तुम्हाला पूर्णपणे सावध राहण्याची गरज आहे, कारण हाच सस्पेन्स तुम्हाला पुढील धोक्यांपासून वाचवणार आहे. परंतु या आव्हानांमध्येच मेष राशीसाठी एक मोठे शुभ संकेत दडलेले आहे. जर तुम्ही या काळात पूर्णतः सावध राहिलात आणि ग्रहांच्या या परीक्षेत यशस्वी झालात, तर हे 9 धक्के तुमच्यासाठी आयुष्यात 9 प्रचंड संधींमध्ये रूपांतरित होतील. तुमचा आत्मविश्वास, तुमचे भाग्य आणि तुमची प्रतिष्ठा यानंतर पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल. ज्या शत्रूंनी तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न केला त्यांचे नशीब स्वतः शनिदेव उलटवतील. म्हणून घाबरू नका, ही संधी आहे तुमच्या आयुष्यातले सर्वात मोठे सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्याची. तुमच्या यशाचे नवे अध्याय आता लवकरच सुरू होणार आहेत. मेष राशी, या 2 दिवसांतील सर्वात मोठा मानसिक धक्का असेल तो तुमच्या गुप्त शत्रूंचा अचानक झालेला सक्रियता. ज्या व्यक्तीला तुम्ही अगदी आपला मानले, ज्यावर आंधळा विश्वास ठेवला, तीच व्यक्ती तुमच्या पाठीमागे धोका देऊ शकते. तुमच्या डोळ्यासमोर हसणारी ही जहरी शक्ती तुमच्या प्रगतीमुळे आणि तुमच्या आनंदी राहण्यामुळे अस्वस्थ झाली आहे. ते तुमचा आनंद सहन करू शकत नाहीत आणि म्हणूनच ते तुमच्या नावावरून खोटे बोल, तुमच्या कामात अडथळे आणि विशेषतः व्हॉट्सॲप व सोशल मीडियावरील गोपनीय गोष्टींचा गैरवापर करून तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतील. ही परिस्थिती तुम्हाला भीती आणि संताप देणारी आहे, कारण तुम्हाला कळणार नाही की हा विश्वासघात नेमका कोण करत आहे. हा गुप्त शत्रूचा वार तुमच्या प्रतिष्ठेवर एक भीषण परीक्षा आणणार आहे. तुमच्या मुखातून निघालेले एक साधे विधान, ऑफिसमध्ये झालेली एखादी छोटीशी चूक किंवा एक छोटा गैरसमज याचाच उपयोग करून तुमच्या शत्रूकडून त्याला मोठे रूप दिले जाईल. लोकांमध्ये तुमच्याबद्दल चुकीचे चित्र उभे केले जाईल आणि तुमच्या विश्वासाने सांगितलेली गोष्ट उघड करून तुम्हाला बदनाम केले जाईल. लोक काय म्हणतील या विचारांचा प्रचंड दबाव तुमच्या मनावर येईल. ही परीक्षा तुम्हाला अत्यंत उत्सुकता आणि सस्पेन्समध्ये ठेवणारी आहे, कारण तुमच्या यशाला बाहेरून टाळ्या वाजवणारी व्यक्तीच पाठीमागे तुम्हाला भोसकत आहे. पण घाबरू नका, हा केवळ तुमच्या आत्मविश्वासाचा आणि आत्मसन्मानाचा कस आहे. तुमच्या शत्रूंना तुमचा उंचीचा आवाज आणि तुमची आत्माभिमानाची चाल सहन होत नाही, म्हणूनच ते हा हल्ला करत आहेत.
यातून एक सकारात्मक गोष्टही घडणार आहे की या खेळातून सत्य बाहेर येईलच. शनी महाराजांची शपथ आहे, ज्यांनी तुमचे नाव खेचले त्यांच्या नशिबाची दोरी स्वतः शनीच कापतील. काही काळ तुमच्या प्रतिष्ठेला धक्का बसला तरी यानंतर ती पूर्वीपेक्षा अधिक उंच होणार आहे. हा काळ तुमचे यश सिद्ध करण्यासाठी आणि तुम्हाला विजयशाली घोषित करण्यासाठी येत आहे. पुढील मोठा प्रहार तुमच्या आयुष्यातील सर्वात नाजूक धाग्यावर होणार आहे, तुमच्या प्रेमसंबंधांवर आणि जवळच्या नात्यांवर. या काळात भावनांची एक मोठी आणि कठोर परीक्षा सुरू होईल. ज्या व्यक्तीवर तुम्ही सर्वात जास्त विश्वास ठेवता, अगदी ज्याला तुम्ही तुमचा आधार मानला, त्याच व्यक्तीबद्दल तुमच्या मनात अचानक शंका निर्माण होऊ शकते. ही शंका खरी आहे की कोणीतरी नकारात्मक ऊर्जेचा वापर करून निर्माण केलेला भ्रम आहे, हे समजणे अत्यंत कठीण होईल. प्रिय व्यक्तीसोबत गैरसमजातून भांडणे, मित्रांकडून विश्वासघात होणे किंवा गुप्त माहिती उघड होणे यामुळे तुमच्या नात्यात विष उतरण्याची भीती आहे. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या नात्याचा खरा कस या 2 दिवसांत लागणार आहे. या तणावामध्ये आणखी भर घालणारी आणि तुमच्या मनात उत्सुकता व भीती निर्माण करणारी घटना म्हणजे जुन्या शत्रूचे पुनरागमन. तुमच्या आयुष्यात अशी एक व्यक्ती होती जिच्यामुळे तुम्ही खूप दुखावलात, त्रासलात आणि तुटलात. तीच व्यक्ती किंवा तिचे नाव पुन्हा एकदा तुमच्यासमोर येणार आहे. जो विश्वास तुम्ही ठेवला होता त्याला ज्याने लाथ मारली ती व्यक्ती आता मित्र म्हणून तुमच्याकडे येईल, पण तिच्या मनात सूड दडलेला असेल. ही व्यक्ती तुमच्या सध्याच्या यशावर पुन्हा डोळा ठेवेल आणि गोड बोलून तुमच्याकडून गुपिते काढण्याचा प्रयत्न करेल. हा सस्पेन्स तुम्हाला सतत अस्वस्थ ठेवेल. त्यांच्यावर विश्वास ठेवायचा की नाही? परंतु मेष राशीच्या जातकांनो, घाबरण्याचे कारण नाही. हा काळ तुमच्यासाठी केवळ परीक्षा नाही, तर नात्यांची शुद्धी करणारा आहे. ही एक सकारात्मक बाजू आहे. ज्यांचे नाते खरे आणि प्रामाणिक असेल त्यांना हे दिवस अधिक जवळ आणतील आणि ज्या नात्यात खोटेपणा असेल ते काळाच्या चाळणीतून बाहेर फेकले जाईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही पूर्वीचे तुम्ही राहिलेले नाही. आता तुमचा आत्मविश्वास एका तलवारीसारखा धारदार आहे. तो जुना शत्रू तुम्हाला खाली खेचायला येत आहे, पण तुम्ही वरच चढत राहणार. तुम्ही केवळ जखम देणाऱ्या व्यक्तीचा सामना करणार नाही, तर तुम्ही विजयी होऊन तुमच्या नात्यांचे रक्षण कराल. मेष राशीच्या जातकांनो, पुढील मोठा धक्का थेट तुमच्या आर्थिक भाग्यावर बसणार आहे, ज्यामुळे तुमच्या मनात गहन भीती निर्माण होऊ शकते. ग्रहांच्या या तणावामुळे तुमच्या आयुष्यात एक आर्थिक संकट उभे राहण्याची शक्यता आहे. जे पैसे निश्चित येणार होते ते अचानक अडकतील आणि जे पैसे टिकून राहायला हवे होते ते अनपेक्षित खर्चांमुळे निसटून जातील. या परिस्थितीत सर्वात घातक गोष्ट म्हणजे तुमचा विश्वासातील माणूसच तुमचे पैसे बुडवण्याचे किंवा आर्थिक नुकसान करण्याचे कारण ठरू शकतो. चोरी, पाकीट हरवणे किंवा कर्जाचा ताण वाढणे अशा घटनांमुळे तुम्ही सस्पेन्समध्ये राहाल की हे अचानक काय घडत आहे. या काळात तुम्हाला आर्थिक निर्णयांमध्ये अत्यंत सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. अचानक कोणीतरी तुमच्याकडे येऊन यात मोठी गुंतवणूक कर, मोठा फायदा आहे असे सांगण्याची शक्यता आहे आणि ही एक मोठी सापळा असू शकते. चुकीचा गुंतवणूक निर्णय तुमच्यासाठी मोठा पश्चात्ताप ठरू शकतो. अचानक वाढलेले खर्च, बिझनेस पेमेंट लेट होणे किंवा पगार अडकणे यामुळे मनात उत्सुकता आणि चिंता वाढेल. आर्थिक कागदपत्रे किंवा तिजोरीच्या व्यवहारात गोंधळ होण्याची शक्यता आहे. मेष राशीच्या जातकांनो, लक्षात ठेवा, ही काळी ऊर्जा तुम्हाला आर्थिकदृष्ट्या कमकुवत करण्यासाठीच हल्ला करत आहे.
पण मेष राशीच्या जातकांनो, या संकटाचा सामना करण्यासाठी एक सकारात्मक शक्ती तुमच्यासोबत आहे. हा काळा खेळ केवळ 3 दिवसांचा आहे. शनी महाराजांचे अभेद्य संरक्षण तुमच्यासोबत आहे. ही परीक्षा संपताच तुमचा पैसा, तुमचे नशीब आणि तुमची प्रतिष्ठा जबरदस्त ताकदीने परत येईल. हा तात्पुरता ताण तुम्हाला अधिक आर्थिक शिस्त शिकवण्यासाठी आला आहे. या परीक्षेला तुम्ही आत्मविश्वासाने तोंड दिल्यास लवकरच तुमच्यासाठी अचानक धनलाभाचे मोठे दरवाजे उघडतील. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या विस्तृत सारांशातील भाग 5, आरोग्य आणि नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव, खालीलप्रमाणे 3 अत्यंत महत्त्वाच्या परिच्छेदांमध्ये वाचा. भाग 5, आरोग्यावर रहस्यमय प्रहार आणि रात्रीची दहशत. मेष राशीच्या जातकांनो, आता पुढील वार होणार आहे तो तुमच्या सर्वात नाजूक स्तंभावर, तुमच्या आरोग्यावर. पुढील 3 दिवसांत तुम्हाला अचानक शरीरात शिथिलता, डोकेदुखी, चक्कर येणे, नसांमध्ये वेदना किंवा झोप न लागणे अशा समस्या जाणवू शकतात. या लक्षणांमुळे मनात भीती निर्माण होईल, कारण हे केवळ शारीरिक आजार नाहीत. व्हिडिओनुसार हा थेट तुमच्या ऊर्जेवर झालेला हल्ला आहे. ज्याला तुमचे हसणे आणि आनंदी राहणे पचत नाही, तीच व्यक्ती तुमच्यावर नकारात्मक ऊर्जा पाठवत आहे, ज्यामुळे तुम्हाला असा अचानक झालेला थकवा जाणवेल. या काळात तुम्हाला विशेषतः रात्रीची दहशत अनुभवण्यास मिळू शकते, ज्यामुळे सस्पेन्स वाढेल. झोपेत दडपण जाणवणे, भयंकर किंवा विचित्र स्वप्ने पडणे किंवा अचानक धडधड वाढणे असे संकेत मिळू शकतात. मेष राशीच्या जातकांनो, डोळ्यात जळजळ होणे, गळा अडकणे किंवा सकाळी उठल्यासारखं न वाटणे हे संकेत सांगतात की तुमच्यावर बुरी नजर प्लस तंत्रजा लागू लागली आहे. ही उत्सुकता आणि चिंता निर्माण करणारी परिस्थिती आहे, जिच्यामागे ग्रहांचा ताण आणि एखाद्या व्यक्तीचा द्वेष कामाला लागला आहे. तुम्हाला खूप गंभीरपणे या लक्षणांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पण मेष राशीच्या जातकांनो, सर्वात सकारात्मक आणि दिलासादायक बातमी म्हणजे गेल्या 12 वर्षांपासून ज्या सावलीने तुम्हाला त्रास दिला तो काळ आता शेवटच्या टप्प्यात आहे. शनी मार्गी होताच नकारात्मक शक्तींचा हा खेळ उलटा फिरणार आहे. तुम्ही अधिक ताकदवान व्हाल आणि तुमचे आरोग्य झपाट्याने सुधारेल. तात्काळ संरक्षणासाठी उपाययोजना करा. या 3 रात्रींसाठी पलंगाजवळ तुपाचा दिवा लावा, मीठ पाण्याने पाय धुवा आणि झोपण्यापूर्वी ओम नमः शिवायचा जप करा. यामुळे कोणतीही शक्ती तुम्हाला घाबरवू शकणार नाही आणि तुम्ही विजयशाली राहाल. मेष राशीच्या जातकांनो, पुढील 3 दिवस तुमच्यासाठी एक तीव्र मानसिक युद्ध सिद्ध होतील. तुमच्या मनावर एक प्रचंड दडपण जाणवेल, ज्यामुळे कोणताही मोठा निर्णय घेताना तुमचे हातपाय थरथरू शकतात. मनात अनावश्यक चिंता, भीती आणि भविष्याबद्दल काळजी वाढेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास कमी होईल. या गोंधळामागे केवळ विचार नसून एक मानसिक हल्ला आहे, जो तुम्हाला चुकीचा निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करू पाहत आहे. हा सस्पेन्स तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही. तुम्हाला असे वाटेल की तुमचा मेंदूच तुम्हाला चुकीच्या मार्गावर नेत आहे. याचबरोबर तुमच्या घरातील वातावरण अचानक तणावपूर्ण होऊ शकते. चंद्र आणि शनीच्या कठोर प्रभावामुळे घरात लहान गोष्टींवरून मोठे वाद उभे राहू शकतात, ज्याचा परिणाम जोडीदार किंवा जवळच्या नातेवाईकांशी संबंधांवर होईल.
हे केवळ कौटुंबिक वाद नाहीत. वस्तू हातातून गळणे, काचेचे तुकडे होणे किंवा घरातील दिवे सतत फ्लिकर होणे हे संकेत देतात की नकारात्मक शक्ती तुमच्या घरात सक्रिय झाल्या आहेत आणि तुमच्या बोलण्यातून कलह निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. घरात अचानक बदललेला मूड आणि ही उत्सुकता तुम्हाला अस्वस्थ करेल की हे सर्व कशामुळे घडत आहे. पण मेष राशीच्या जातकांनो, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. या काळात घाईघाईत निर्णय घेऊ नका, अन्यथा तुम्हाला मोठा पश्चाताप करावा लागेल. घरात वाद वाढवू नका, शांत राहणाराच या परिस्थितीत जिंकतो. सर्वात सकारात्मक गोष्ट म्हणजे या 3 दिवसांनंतर तुमच्यात अशी स्पष्टता येईल की आयुष्यातील मोठा बदल एकदम योग्य दिशेने होईल. तुमचा भ्रम दूर होईल, आत्मविश्वास परत येईल आणि तुमचे निर्णय तुमच्यासाठी वरदान ठरतील. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या विस्तृत सारांशातील अंतिम भाग 7, मोठा धनलाभ आणि अंतिम उपाय खालीलप्रमाणे 3 शक्तिशाली परिच्छेदांमध्ये वाचा. भाग 7, प्रचंड धनलाभाचा योग आणि अंतिम विजय. मेष राशीच्या जातकांनो, सर्व संकटे आणि परीक्षांचा सामना केल्यानंतर आता वेळेचा काटा तुमच्या बाजूने वेगाने फिरणार आहे. पुढील 3 दिवसांत तुमच्या नशिबात एक अशी आर्थिक ऊर्जा सक्रिय होत आहे ज्यामुळे तुमच्या आयुष्यात अचानक आणि प्रचंड धनलाभाचा योग निर्माण होईल. हा क्षण तुमच्या जीवनाचा गेम बदलून टाकणार आहे. तुम्हाला उत्सुकता वाटेल की हा पैसा नेमका कुठून येणार. अनेक दिवसांपासून अडकलेले जुने पैसे परत मिळतील, नोकरीत बोनस, इन्सेंटिव्ह किंवा प्रमोशन मिळेल किंवा वडिलोपार्जित मालमत्तेतून मोठा फायदा होईल. या अनपेक्षित ठिकाणांहून तुमची तिजोरी उघडणार आहे. या सकारात्मक बदलाची पुष्टी करणारे काही संकेत तुम्हाला मिळू शकतात. जर या 3 दिवसांत तुम्हाला स्वप्नात पैसा, सोने किंवा मंदिर दिसले, एखाद्या अनोळखी नंबरवरून शुभ बातमी मिळाली किंवा मनात अचानक एक गहन सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली, तर समजा की तुमच्यावर श्री महालक्ष्मी देवीचा आशीर्वाद सुरू झाला आहे. या धनलाभाने तुमचा गेल्या अनेक दिवसांचा आर्थिक ताण पूर्णपणे संपून जाईल आणि नशिबाची दिशा पूर्णपणे बदलणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, आता मोठ्या लाभाचा ओघ सुरू होऊन घरात समृद्धी येणार आहे. या चमत्काराला पुष्टी देण्यासाठी आणि नशिबाच्या तिजोरीचे दार कायमस्वरूपी उघडण्यासाठी मेष राशीच्या जातकांनो एक त्वरित उपाय करा. शुक्रवार किंवा बुधवार या दिवशी लाल किंवा पिवळे फुलं महालक्ष्मी देवीसमोर अर्पण करून श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मये नमः या मंत्राचा 27 वेळा जप करा. लक्षात ठेवा, शनी तुमच्या यशाची परीक्षा घेण्यासाठी आला होता, पण आता यशाचं राज्य तुमचंच आहे. फक्त नकारात्मकतेपासून दूर राहा आणि सकारात्मक ऊर्जेचा स्वीकार करा. तुम्हाला जर या भविष्यवाणीवर आणि दैवी कृपेवर पूर्ण विश्वास असेल आणि तुमच्या जीवनात सर्व आनंदाचे क्षण येवो यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये सच्चे मनाने पूर्ण श्रद्धेने लिहा, हर हर महादेव, जय भोलेनाथ, श्री स्वामी समर्थ, जेणेकरून भोलेनाथाचा आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर आणि कुटुंबावर अधिक मजबूत होईल. असेच महत्त्वपूर्ण आणि भविष्यवेधी ज्योतिष कार्यक्रम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन कमान दाबा. तुमचे येणारे भविष्य अत्यंत सुंदर, यशस्वी आणि आनंदी असो.